काहींना माझे खूप व्हिडिओ खटकतात आणि मग ते मला फालतू कमेंट करतात. आता मला ह्याचा म्हणजे 100रात एक 4-5 येतात फालतू कमेंट, पण मला ह्याचा प्रॉब्लेमच नाही. कारण तुम्हाला सांगू का, माझे मला माहीत आहे मी ऑफिस सांभाळत सांभाळत व्हिडिओसुद्धा खूप वेळ काढून काढते आणि त्यामुळं फालतू कमेंट वाचायला माझ्याकडं टाईमच नसतो. तर जे फालतू कमेंट करतात ना त्यांना सांगते, तुमचा वेळ तुम्ही नका वाया घालू. आणि त्यांना राग का येतो, तर मी प्रत्येक वेळा दारुडेवर तरी बोलते किंवा तुम्ही प्रत्येक वेळा पुरुषांनाच दोष देताय किंवा तुम्ही सासूच्याच विरोधात बोलताय, मग तुम्हाला सासू नाही का, तुम्ही तसेच आहात का, तुम्ही असेच आहात का? तुम्हाला माझ्या बाबतीत काहीच माहीत नाहीत ना, काहीच माहिती नाही. आणि तुम्ही किती जरी तर्क लावले मी कशी आहे तर मी तुम्हाला कळणार नाही. आणि मी व्हिडिओ बनवते ह्याचा अर्थ असा नाही की माझ्या बाबतीतच हे सगळं घडलं म्हणून मी व्हिडिओ बनवते. एक आपापले विचार असतात हो, घडलं म्हणून नाही. काही शेजारी पाजारी घडलेल्या घटना म्हणा किंवा ज्यांनी ज्यांनी कमेंट की तुम्ही असं तुमच्यात घडलं का, त्यांच्या घरच्या घटना घडलेल्या ही कुठून तरी बाहेर पसरले असतील. आणि त्यांना राग का येतो सांगू का? आता समजा मी कसे व्हिडिओ बनवले म्हणजे काही बोलून, तर जे त्या गोष्टीत नाही तर त्यांना राग येत नाही, पण ज्यांच्या बाबतीत ती घडलेलं असतं त्यांना जास्त राग येतो. त्यामुळं मला तुमच्या कमेंटचं वाईट वाटत नाही आणि वाईट वाटलं तर मी उत्तरं द्यायला भेट नाही.